नमस्कार मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णाकाठी मी सचिन तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, 32 भाग नंतर आपण डिग्रजच्या कृष्णा किनारी जास्तपणे गेलेलो नाहीये. आपण नदीचे ब्लॉग टाकतोय, पण नदीच्या आजूबाजूचे मधाचे, मध काढण्याचे किंवा जनरल माहितीचे, कायदीतून जंगल जिलेबी काढण्याचे हे ब्लॉग तुम्ही माझे पाहिले असतील. आता आपण ठरवलं की नदीचे एका दुसरा ब्लॉग टाकूया, म्हणून मी नदीकडे चाललो होतो. तर जाताना आपल्या रस्त्यामध्ये रामजी आप्पा भेटले आणि मग हा ब्लॉग नदीच्या किनारी झाला. नदी थोडी पुढे होती. हा ब्लॉग मित्रांनो रामजी आप्पाने आपला चांगलं ज्ञान सांगितलं आहे. हा भाग माझा पहा आणि तुमच्या मित्रांशी शेअर करा. आणि याच्यानंतर मित्रांनो मध काढण्याचे अजून 2 ब्लॉग येणार आहेत, त्यामुळे तर खूप धमाल मस्ती आहे. आणि डिग्रजच्या कृष्णा किनारी आता उन्हाळी सुट्टी चालू आहे, त्यामुळे उन्हाळा सुट्टीच्या वेळेला आपण बाहेरचे बाहेरचे जनरल ब्लॉग टाकतोय, कारण नदीवर इतकी गर्दी असते की मुलं दंगा करत असते, आवाज भरपूर लोकांचा जातो, म्हणून नदीवरले ब्लॉग आपण थोडे पॉज केलेत. पण जशी सुट्टी कमी होत जाईल तसे नदीवरले ब्लॉग देखील येतील. आणि तुम्हाला भेटायला पुन्हा एकदा नाना, बळ्यांना, बबनप्पा, पक्का पाटील हे सर्वजण येतील. तर माझे ब्लॉग पाहत चला आणि तुमच्या मित्रांशी शेअर करत चला. आता धन्यवाद जर म्हणतो तर मला हात जोडता नाही येणार, एका हातात सेल्फी स्टिक आहे, एका हातानंच धन्यवाद.
घाटावर जायच्या रस्त्यावर एक मुलगा हातावर कोकरू घेऊन बसला होता. त्याला विचारल्यास असं कळालं की सर्व मेंढ्या या चराय गेल्यात आणि ह्या पिल्लांच्या रखवालीसाठी त्याला बसवले. आणि त्याच्या मदतीला एक वाघ देखील होता, जर्मन शेफर्ड वाघ. मेंढ्यांच्या पिल्लांचे रक्षण करायसाठी ही सर्व पिल्ले आणि तो मेंढ्यांच्या संरक्षणासाठी बसला होता. आणि सर्वजण घरची लोक मेंढ्या चरायला घेऊन गेले होते.
याला याला हळूहळू यायला लागली इकडं.
वाघ आपल्या जवळ येत आहे. पुढे गेल्यानंतर एका ठिकाणी औषध मारायचं चालू होतं. हे बघा, खाली गहू आहे आणि गव्हावर औषध मारत आहे. गहू दाबतो त्या वाऱ्याने भरपूर, पण नंतर आणि पुन्हा गहू सरळा देखील होतो. जर शाळू असेल तर तो दाबून राहतो, पण गहू पुन्हा सरळा होतो. मला कुतूहल पडलं की इतक्या लांबून हा रोडवरून इतकं निरीक्षण कसं करत असेल. तर नंतर कळालं की त्याच्यामध्ये कॅमेरा आहे आणि कॅमेऱ्याने तो पाहतो की आपण आपल्या क्षेत्रात औषध मारताय किंवा ज्यांनी सांगितले त्यांच्या क्षेत्रात औषध मारताय, दुसऱ्या क्षेत्रात औषध मारत नाही. तो कॅमेऱ्याने पाहत होता. पुन्हा ड्रोन जवळ आला, पुन्हा ड्रोन वळून पुन्हा गेला. तो कॅमेऱ्यात बघूनच सगळं ऑपरेट करत होता की शेताची हद्द कुठे संपते, कारण शेत खूप लांबपर्यंत होतं. चला आता रामजी आप्पाचा ब्लॉग सुरू करू. रामजी आप्पा सकाळी भेटले. शुभ सकाळ मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णाकाठी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज हनुमान जयंती आहे.
उद्या
आहे उद्या, उद्या. तरी म्हटलं मंदिर सजवलं का नाही म्हटलं.
नाही, उद्या आता, उद्या आता बघा 6, 6:30ला फुलं पडतात.
उद्या आहे काय?
होय, उद्या.
मला वाटलं आज आहे, म्हणजे मंदिर कसं सजवलं नाही विचार करले.
ए नाही नाही, आता 6:30ला असं जरी आला नाही इथं, इथं आमच्या मंदिरात इथं का नाही, 6:30ला 6:25 6:20ला आवरून जायचं ह्या बेताने. 6ला बरोबर इथं आला का नाही.
मग उद्या लय लवकर यायला पाहिजे.
6ला यायचं. आहेत की लोक येतात की 6ला.
दुकान टाकून 2 महिने झालं काय?
होय, झालं की 17ला आता उद्या 2 महिने होणार.
17ला 2 महिने. हां.
नाही नाही, एक नंबर सुरू आणि होय, केलता केलता.
अल्पोपहार केलता की तुम्ही?
अहो, हाय ते आमचं कसं आहे, मला ते जास्त काय बघ आपण खातोय ना. आता आमचं भावाचं श्राद्ध आहे आणि 2 महिन्यानं, जून 15-20च्या दरम्यान असेल.
किती
500 लोकांचं आमचं असतं टार्गेट. काय पण असू दे, साधं शिराभात आम्ही घालतोय आपलं. 500 आमचं. आम्हाला कसं आहे, आमचा ह्यो वार्ड आहे की नाही, आम्ही जिथं राहतो पोस्टापाशी ती चुकवत नाही. आणि बाकी सगळीकडे का नाही मला आम्हाला असतंय, कारण आपण.
तुमचा भाऊ कोण? सख्खा भाऊ?
होय, सक्का भाऊ.
किती वर्ष झाले?
57 हा आत्ता वर्ष व्हायचं आहे.
हो, काय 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 काय
वर्ष व्हायचं. काय करलं?
काय नाही, इंटरव्ह्यू झाले जरा काकांचा.
कशाला?
क्रस खडी दुकान कसं चालू आहे घ्यायला लागली.
आहे आहे, बरं आहे, बरं आहे, खरंच बरं आहे.
<laughs>
त्यावेळेला समाधानमध्ये आपलं, बाकीच काय नाही.
मग काय नाही सर.
हा.
किती वर्ष झाले भावाला म्हटलं?
भावाला आता उद्याच्या ह्याला 7 जुलैला झाले बघा.
हां हां, चाल चाल.
38 वर्षे गोळ्या आणि औषधे चालू होते कृपामय.
7 जुलैला?
हा, गेल्या वर्षी हो, 2000 होय, अजून वर्ष 38 वर्षे दवाखाना चालू होता.
मागच्या वर्षी झालंय. अरे मला मेंटल डोक्याचं होतं ना.
हा, कृपामायचा तो 10वीची परीक्षा दिल्यानंतर का नाही ते जरा हे झालं, जरा जे काय तर असं सोयाबीन वगैरे काढायला घेतलं होतं हो.
असतंय की. नाही, आता प्रमाण जास्त आहे हो. आता आमचं पप्पा बी जात तसं, आमच्या पप्पाला बी प्रामपेक्षा गोळी चालू आहे.
हां, पर 38 वर्ष चेष्टा नाही. आमची परिस्थिती असू दे नाही नसू दे, पर तिची ती जुनी. आणि ॲडमिट केलं म्हणजे एक एक डाव तीन तीन वेळा ते एक एक डाव कृपामाईमध्ये पण घेत नव्हते. दिवेकराच्यात होता तो, दिवेकराच्यातनं सुद्धा तो असं हिंडत होता असं, म्हणजे तिथं लय थांबणार नाही.
हां हां हां
पुन्हा म्हणले आम्हाला न्या. भरत यादव होता का नाही पहिला मानवोपचारच्या शिवलपशी होता, त्यांचं पण आम्ही ट्रीटमेंट केलं.
हां हां. नाही, रत्नागिरीला दाखवलं, रत्नागिरीला सरकार दवाखाना ते बी आहे की.
नाही, ते सांगितलं ना आम्हाला, पण आम्हाला ही कृपामाईचा लई गुण आला त्याला.
रुपा मी महाग आहे हो पण.
काय करा, इलाज नाही ते.
मग भारतीला दाखवलं नाही? भारती जरा त्यापेक्षा स्वस्त आहे जरा.
नाही, भारती नंतर झाले.
नंतर झाले काय? हां, 38 वर्ष मध्ये झाली हो.
हा, तुम्हाला सांगू का? हो, हरिओम हरी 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 हरी.
पण भारतीला स्वस्त आहे बरं का.
हा, हाय काय?
भारतीला स्वस्त आहे मेंटलचं. हाय.
नाही, आम्हाला काय आता तेच होतं. कृपा माझी मीन तो गेलतो, मग दोघांचं रक्त द्यायचं होतं तिथं. म्हणजे एकाला असं होतंय का, एकाला असं होतंय का, काय नाही.
झालं.
सगळ्यांना सेमच आहे.
हां, मग कसं असते, हलक्या मेंदूचं असलं का नाही जरा लय फरक होतो. आणि काम काम पण करत होतं.
तेच की.
पुन्हा मात्र नंतर नंतर काय ना, 2-3 वेळा का नाही आम्ही त्याला 2 वेळा रक्त चढलो होतं. आमच्या धाकट्या मुलग्यानं आम्ही 2 वेळा झालं सर. तिसऱ्यांदा डॉक्टर काय म्हणले, बहुतेक काय ह्याचा काय आता उपयोग, तरी पण आम्ही असून दे म्हणलं की वेळ एक वेळ आम्हाला कमी पडून दे म्हणलं, पण आमच्या भावाला आम्ही का नाही अजिबात नाही.
असू दे.
आणि
तसं आजकाल मिळायचं अवघड आहे हो. आजकाल काय लय अवघड आहे.
त्याचा आ
आजकाल लोक आई वडिला सांभाळत नाहीत, भावाला सांभाळत नाही, असा तर प्रकार आहे.
नाही नाही नाही, आम्हाला ती समाधान नाही.
ते हां,
आम्ही कसले कुचराई केलं नाही, त्याचंच आम्हाला ते फळ आहे.
फळ आशीर्वाद आहे तुम्हाला.
हां, आणि आमच्या आईचं कष्ट लय महत्वाचं.
बरोबर. नाही, आई वडिलांचा आशीर्वाद लागतो.
ते आता उगाच आता 2.5 एकर आता राहिल्या म्हणजे उगाच राहिल्या. आमच्या पण असा डोंगर आलता, त्यातनं आम्ही हळूहळू कवर होत गेलो. पर कुणाकडं असं पसरलं नाही आणि मला नोकरी देताय काय म्हणून गेलं नाही.
मागितले हां.
ही एक आमचं शेवट परिणाम.
शेवट शेताचं काम केलं चला की.
चला. हां, होय. शेताचं म्हणजे काय, आता ग्रॅज्युएट होऊन आता मस्त सगळं आमच्यापेक्षा न येणारी ती लागली. आणि आम्ही चांगलं असताना मला ह्याला 55% मार्क आहे ती ग्रॅज्युएटला.
त्यावेळेला.
हो, इकॉनॉमिक्स महावीर पाटील आहे की नाही पलीकडचा वकील बिकील, ते आम्ही एक लॉबी बघाली.
हां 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 हां, एका लॉबीतले.
हां, तो पुन्हा सुरेश.
मग तुम्ही नोकरीला गेला नाही?
नोकरी लागली नाही म्हणजे आमची प्लॉटिंगची जमीन आहे. मला एका सांगितलं होतं, तुला काही गरज नाही, प्लॉट विकून खाल्लं तर.
हां हां हां.
ही वाक्य आहे.
वाक्य <laughs>
हां, ती लक्षात असते, हृदयात ठेवायला लागते.
हृदय ठेव.
आजपर्यंत आम्ही कधीच गेलो नाही कोणापाशी मला देताय का, हे माझं आहे.
<laughs>
तर म्हणून जगताना स्वाभिमानानं जगायचं.
जगायचं काय उपयोग नाही.
कमी पडून दे, कमी जास्त चढ उतार आपल्या जीवनात राहतोय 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 काय.
राहते राहते, पण स्वाभिमान पाहिजे.
हां, स्वाभिमान.
<laughs>
आता एका टायमाला तुम्ही जिथं न बोलवता सुद्धा माणसानं कसं आहे, न बोलवता सुद्धा जावं, पण ते आणि काय वेळेला त्यानं हाक सुद्धा मारायला लागते, तर त्याचा उपयोग आहे की असं आहे.
हां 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 नाही,
हां,
त्या माणूस पण तसा पाहिजे हो.
माणूस आपण ठेवण्यावर राहतोय. तुम्ही म्हणशीला आपलं पण चांगलं पाहिजे ना, गुण बिन म्हणा.
हां, गुण गुण गुण.
हा, असं आहे. काही लोकांनी कसं आहे, हाय दोस्ती करायची ही करायची. आमची माझी तर दोस्ती वट्ट मोठ्या संघ मग आहेत, मोठ्यांच्यात आम्ही सगळं वावरतो.
हां, जो चांगला आहे त्या संग, मोठाच नाही बारका असून दे.
पर हाही आपलं काय नाही, हां बोलून चालू ना आपलं.
बरोबर. <laughs>
आता आम्हाला शेठ म्हणते, आता लाजवलं तर काय आता म्हणलं, आम्ही म्हणलं नाही शेठ तुम्ही आहे म्हणून आम्ही ही सांगू <laughs> नाही.
तुम्ही आता दुकान बंगला बिंगला बांधला आहे, खडीचं दुकान ते टाकले, त्यामुळे तुम्हाला शेडमध्ये.
हाय बांगलाय म्हणजे कसं झालंय आमचं पण का नाही ते एवढं जात नव्हतं आमच्यात.
करणार कोण होतं नाही. आमचे पहिल्यापासून जवळजवळ मी ग्रॅज्युएट होत तर का नाही, आमची जमीन बाहेर फिरता रंगमंच होता, त्यातनं राहिले म्हणजे आमचं पोखरणीचा आज्जा आहेत का नाही, त्या आज्जाने आमच्या इथं 8 दिवसाला येत होते. 8 दिवसाला सगळं तिकडं पाक चटणी सगळं.
हां.
मग म्हणून ते आणि आम्ही पण ते आजपर्यंत का नाही जपलंय हो, जपायला लागतेच.
राहिलं. जपलं तुम्ही.
कशा
शेती शेती राखली की टिकत्या बघा, नाही राखली की मग काय उपयोग नाही.
नाही, त्यातनं अडचण आम्हाला आलती की आता मुलांचं शिक्षण म्हणा, एक इंजिनियर आहे तो पण 12वी सायन्स करून पुन्हा बीकॉमला जात होतो.
हां हां.
धाकटा सुद्धा कुस्ती लई भारी खेळत होता आमचा धाकटा. कसं आहे, आर्थिक हे लाग त्याला कारखान्यात बोलवत होते की सांगलीच्या हां वसंतदादावर या म्हणून परिस्थिती पाहिजे माणसाची असं.
मग हिला वसणं साखर. हां हां हां. परिस्थिती आहे. अच्छा काका, जाऊ काय?
काका आला की. हो काका, एवढा काय वेळ, एवढा काय वेळ, चला.
कुठं आहे काका? चला जाऊ का?
हे काय तयार केलं काय?
होय, आता नमस्कार म्हणा की.
नमस्कार.
<laughs> हं?
न किती मिनिटात झालं हे आता?
ही काय दोन ब्लॉक होते रे, 9 मिनिटं झाले.
आता गावभर फिरतोय बरं, माझ्या पाहिजे मोबाईल नाही की.
अरे तुम्ही मुलाय मोबाईलमध्ये बघा की, मुलाय मोबाईलमध्ये बघायचं.
<laughs> हा आहे काय मुलाचं आहे, याला सारखं म्हणतोय काकाला, तानाजी काकाला.
हां हां.
काय अरे मला दे क्लिप, एखादी क्लिप दाव, हे कर म्हणलं ते हे जे आपले हे जे नदीवरची वगैरे. <laughs>
तुमच्याकडे मोबाईल नाही का तसला अँड्रॉइडचा?
नाही आहे आपलं साधं.
मग तसला घ्यायला पाहिजे तुम्हाला, त्याशिवाय दिसणार नाही.
नाही आम्ही घेत नाही. 3 मोबाईल आहेत आमच्या घरात, चौथ्यांदा घ्यायचं काय काम.
नाही का? हां.
हां तसं काय नाही, दोघांचं 2 मुलांचं आहे, आमच्या मंडळीचं आहे.
मग काय मुलाला दाखव म्हणायचं कधी तर आलं ते दिलं दाखवत असणार तिला.
नाही दाखवतो की, दाखवतो की, ते काय नाही, नाही दाखवतो काय, त्याची काय अडचण येत नाही.
जनरल चर्चा असते आपली, काय अडचण नाही.
हां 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 असं टाकायचंच काय ते.
कधी तुम्ही असला हो टाकायचं. हे असतंय, हिंदीचं असतंय आणि कुठलं कुठलं असतंय.
हां
आवडते आपल्याला टाकायचे.
नाही बरोबर आहे.
ह्याच्यावर काम असतंय, एक अर्धा दोन एक तासभर काम करावं लागते अजून.
हां हां
कुठले शब्द ही बॅकग्राऊंड बिग्राऊंड जरा बदला बिदलायची, एडिटिंग करावं लागते.
हां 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 चांगलंच घ्यायचं ते.
चांगलंच घ्यायचं ते.
हां हां
असा आहे ते विषय. कारण तुम्ही चांगलं सांगितलं ना, कुटुंबाला सांभाळलं पाहिजे.
हो मग काय, हा तसं काय नाही.
असं 2-3 ब्लॉक करायचं.
कसं आहे माणसाला ते कळत नाही. हे काय मग तू टाकलंस की त्या दिवशी मला सांग मग.
हां, एक 4-5 दिवसांनी टाकतो की.
नाही काय आपलं काय. हा चला आता ती त्या दिवशी त्या कुठलं काय मला काय कोण म्हणजे ओळखत नाही असं, म्हणजे गावात ओळखतात भरपूर.
मग हां हां.
ती माझ्याकडे मोबाईल नसल्यामुळे आपण लई परिस्थितीच्या माध्यमात नकोच आहे म्हणून आम्ही सांगतो काय करायचं परिस्थिती आपल्याला.
बघत ना. हां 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 हां. <laughs> ते आबोंना काय नाही कचरा
आव्हान ते घरातलं ते काहीतरी काहीतरी वेस्ट.
घरात नाही का एवढं?
होय मग काय,
आता काय जातर काय कडलं?
होय खाली जाणार की नाही नाही टाक नदीत टाकत नाही, टाकून देत नाही.
जायला पाहिजे, टाकून ते चालणार नाही. नाही होय की.
नदीत टाकूनच झालं प्रदूषण ते.
प्रदूषण सगळं.
हा लोकांनी कळत नाही काय टाकावं आणि काय नाही. हा काय करायचं,
चालतंय, चल जाऊ का?
चला ओके.
<laughs>
हा चला चला, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हरिओम.
मित्रांनो, रामजी आप्पाला निरोप दिल्यानंतर पुन्हा एकदा घाटाकडे वळलो आपण आणि घाटाकडे सूर्य सध्या उगवतीला लागला होता. पुन्हा मनसोक्त पोहून झाल्यावर आपण परतीच्या वाटेला लागलो. जाताना पक्का पटला आणि बबन आप्पा आपल्या सायकलने जाताना दिसले. पुन्हा भेटू मित्रांनो मध काढण्याच्या ब्लॉगमध्ये. शेवटी डिग्रजच्या कृष्णाकाठच्या मुलांचा डान्स पाहून जावा. धन्यवाद.
त्याला काही येत नाही. नच नच.